नमस्कार, Smita's G S B Treasure मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज तुम्हाला दाखवणार आहे अतिशय सिंपल अशी सिमला मिरचीची भाजी. ह्यात आपण कांदाही वापरणार नाही आणि लसूणही वापरणार नाही, तरी सुद्धा अत्यंत चविष्ट अशी ही भाजी बनते. यासाठी आपल्याला काय साहित्य लागतंय पाहूया. या जवळजवळ पाच ते सहा छोट्या सिमला मिर्च मी कापून घेतलेल्या आहेत, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर आहे वाटीभर, ही मी चिरलेली नाहीये, अख्खीच आहे वाटीभर घेतलेली. जवळजवळ अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. हिंग आहे, जिरं आणि राई आहे पाव पाव चमचा, हळद आहे फोडणीला, मीठ आहे, कढीपत्ता आहे, दोन लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत कारण थोडीशी ही तिखट असते, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आपल्याला तेल घ्यायचं आहे भुईमुगाचं म्हणजेच शेंगदाण्याचं. फोडणीचं साहित्य पुन्हा एकदा पाहूया. पाव चमचा जिरा आहे, पाव चमचा राई आहे, पाव चमचा हिंग पावडर आहे, कढीपत्त्याची पानं आहेत, आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद पावडर आहे, दोन लवंगी मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहे. हे सर्व फोडणीला घालताना मी शेंगदाण्याचं तेल वापरणार आहे. या भाजीला जो मसाला वापरणार आहे तो आहे हे भाजलेले शेंगदाणे अर्धा वाटी, याची सालं काढलेली नाहीत आणि काढायचीही नाहीत. हे आहे कोथिंबीर. कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा आपल्याला पाणी घालून थोडंसं वाटण करून घ्यायचे, खूप पातळ करायचं नाहीये, सुकच ठेवायचंय थोडंफार. कढईत पाव वाटी तेल घेतलेलं आहे, तेल तापायची वाट पाहूया. फोडणीला राई आणि जिरं घातलेलं आहे, हिंग घालायचं आहे, हळद, कढीपत्ता आणि थोडी वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. इन केस आपल्याला असं वाटलं की बाबा मिरची शिजत नाहीये तर थोडंसं पाणी आपण वापरू शकतो. मसाला वाटून घ्यायचा आहे, शेंगदाणे, ओली मिरची आणि कोथिंबीर. सर्वात प्रथम पाणी न घालता असं वाटून घ्यायचंय. आता अगदी दोन टीस्पून पाणी घालायचंय वाटताना.
परत एकदा परतून घेऊया. त्यामध्ये मीठ घालायचंय. मीठ घातलं की थोडंसं ते नरम पडेल मिरची. शिमला मिर्च चांगली शिजत आली आहे, अजूनही थोडी शिजू देऊया एक दोन तीन मिनिटं. मसाला वाटून तयार आहे. गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवूया. मसाला छान ह्याच्यामध्ये फ्राय झाला पाहिजे. ही भाजी तुम्ही कुठेही प्रवासात घेऊन जाऊ शकता, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, पराठ्या बरोबर, कारण ह्याच्यात कांदा लसूण नसल्यामुळे ही भाजी खराब व्हायचा प्रश्न नसतो. बनवण्यास सहज सोपी आणि खाण्यास अगदी चविष्ट खमंग सिमला मिरची भाजी तयार आहे. तुम्ही माझ्या पद्धतीप्रमाणे करून पहा. माझा चॅनल Smita's G S B Treasureला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.